कोण आहे? कोण तुम्ही?
मी तुमच्या नवऱ्याचा बॉस.
बॉस?
हा.
अच्छा, या ना या.
तुमचा नवरा माझ्या कंपनीत काम करतो.
हो अच्छा. ते कसं आहे ना, मी तुम्हाला कधी पाहिलं नाही म्हणून ओळखलं नाही.
पाहिलं नाही तर तुम्ही ओळखणार कस काय, बरोबर आहे का?
हां, बरोबर आहे.
हे बघा, माझे आहे ना अमेरिकेमध्ये खूप मोठी कंपनी आहे आणि तुमच्या नवऱ्यासारखे एक हजार लोक तिथं कामाला आहे,
अच्छा. अरे बापरे!
ज्यांना मी दहा दहा वीस वीस हजार रुपये पगार देतो.
हां हां.
तुमचा नवरा बोलला तुम्ही चालले तिकडं, इकडे आहे ना माझा एक फार्म हाऊस आहे, मी सुट्ट्या काढून इकडे येत असतो.
अच्छा. अच्छा.
अं, मग ते बोलले तिकडं चाललेच आहे फार्म हाऊसला, तर माझं घर तिथं जवळच आहे, तर माझ्या बायकोला भेटा आणि एवढं जर्किन देऊन द्या म्हणे.
अच्छा. <chuckles> अरे बापरे! बघा, सर्दी चालू झाली नाही की त्यांनी मला जॅकेट पाठवून दिलं.
हा हा, पण तुम्हाला एक सांगू का, हे हे जे जर्किन आहे ना याचे पैसे मी दिले.
अरे बापरे! खरं मला चांगलं वाटलं तुम्ही पैसे दिले म्हणून.
पाच हजाराचं जर्किन आहे.
पाच हजार?
हा, आता ते म्हणे मी देतो तुम्हाला पाच हजार. त्यांना म्हटलं कशाला देता, मी बॉस आहे, माझ्याकडं काही कमी पैसा आहे का?
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
छान आहे, छान आहे, खरंच छान.
हा, माझ्यातर्फे देतो म्हटलं तुमच्या मिसेसला, चाललोच आहे तर. <laughs> त्यामुळं मी स्वतः खरेदी केलं आणि तुम्हाला दिलं.
अच्छा.
त्यांनी नाही दिलं, मी दिलं.
छान छान. Thank you बरं का तुमचं, खरंच आणून दिलं तुम्ही जॅकेट मला.
ओके ओके ओके.
तुम्हाला काही पाणी, चहा वगैरे आणू?
अ, पाणी नका देऊ, पाणी तर मी घेतलं बिसलरी, बाहेरचं घेत पण नाही. तर तुम्ही मला आहे ना चहा द्या, चहा.
बरं बरं, आणते मी चहा बनवून आणते.
मला आहे ना तुमची चव बघायची.
माझी?
तुमची नाही, तुमच्या चहाची.
अच्छा, हां, आणते आणते.
काय मी नेहमी मोठमोठ्या हॉटेलमध्ये जाऊन चहा पितो ना, तर तिथली चव मला माहिती आहे, पण मग अशी बाहेरची चव माहीत नाही ना.
हां हां. हां, आणते आणते मी चहा.
Okay okay. <laughs> अ, साधं घर आहे तुमचं.
हो, साधं आहे ना.
झाला का चहा? झाला?
हो, झाला ना चहा.
हं. अ, मी असं ऐकलंय तुमच्या नवऱ्याकडून, हे घर तुम्ही लोन करून घेतलेले.
हो, वीस लाख रुपये लोन घेतलंय ना आम्ही.
अरे बापरे, वीस लाख.
हो, तेच फेडायसाठी तर ते गेलेत तिकडे.
असं आहे का?
हां, कसं इकडं कमी पैशांची नोकरी होती, मग तिकडं जरा वाढत राहते, इन्क्रीमेंट होत राहते.
हा हा हा. नाही नाही, ते बोलले मी तिकडं कंपनीत कामाला होतो ना म्हणे, तिकडं दहा हजार भेटत होते, आता माझ्याकडे वीस भेटताय ना त्याला.
हा हा.
वीस हजार दुप नाही नाही, हळूहळू वाढतील अजून.
म्हणूनच ते तिकडे गेले. आता एवढं कर्ज आहे म्हटल्यावर अ, श- सोपा खेळ नाही ना तो, एवढं कर्ज फेडणं.
हम्म. हम्म. पण वीस हजार सुद्धा जास्ती नाही ना.
हा, ते आता काय करणार आहे, वाढत राहता म्हणे तिकडे कंपनीमध्ये, म्हणून गेलो म्हणे मी.
हा. आता वीस हजार आहे, आता वीस लाख कर्ज आहे. आता या वीस हजारात वीस लाख कर्ज कधी फिटेल? खूप टाइम लागेल.
हा, बरोबर.
बघू आपण काहीतरी त्यांचं आहे ना पगार वाढू. सध्या कसं ते हेल्पर म्हणून करताय ना.
हा. हम्म.
छान आहे चहा एक. <laughs> तुमची चव भारी आहे.
माझी?
नाही नाही, तुमच्या चहाची.
अच्छा, हा.
आता मी फाईव्ह स्टारमध्ये कधीच चहा पिणार नाही, तुमच्याकडे येऊनच प्यात जाईल.
<chuckles> हो हो, येत जा ना, येत जा.
तुम्हाला आवडेल ना तुमची चव घेतली तर?
हो हो, काही प्रॉब्लेम नाही. माझी?
नाही नाही, तुमच्या चहाची.
हा हा, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म. हम्म. छान आहे.
हम्म.
इकडे काय बेड आहे वाटतं.
हो हो, तिकडे बेडरूम आहे.
<laughs> आता तिकडे काय आहे, तुम्हाला मजा येत नसेल तिकडे.
हा, मन लागत नाही त्यांच्याशिवाय.
हा, आता एकट्याच झोपत असेल ना.
हो. आधी आधी थोडंसं वेगळंच वाटायला लागलं होतं ते गेले तेव्हा.
हा हा.
आणि हो, त्याच्यानंतर मग हळूहळू सवय पडून गेली.
करमत नसेल. हो ना.
हो.
पण अं, विशेष आहे हो तुमचं, तुम्ही एकट्या कस काय राहता?
काय आता मजबुरी आहे, वीस लाख रुपये कर्ज भेटवणं सोपी गोष्ट नाही ना.
हा, आणि बरोबर, कर्जामुळे तुम्हाला एकटं राहावं लागतं.
मग.
<laughs> अ, आज मी काही तिकडं माझ्या फार्म हाऊसला जात नाही.
अं, मग
आज इथंच थांबतो.
इथं थांबणार आहेत का?
हा.
अं, ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाही.
तुम्हाला काय अडचण?
नाही नाही, काही अडचण नाही. तुम्ही माझ्या नवऱ्याचे बॉस म्हटल्यावर मी असं थोडी ना म्हणणार आहे की चालले जा.
हा हा. क- कसं आहे, कधी कधी मी काय करतो, एखाद्या गरिबाच्या घरी पण थांबतो.
हम्म.
त्याच्या घरी चहा पितो, त्याच्या घरी मुक्काम करतो. म्हणजे मला असं वाटायला नको मी खूप मोठा आहे, खूपच श्रीमंतीत लोळत आहे. म्हणजे मला सामान्य पण वाटलं पाहिजे म्हणून मी या गोष्टी करत असतो.
हा, चांगलं केलं, चांगलं.
आता तुमच्याकडं आलोय, मग मला माझा अहंकार बाजूला निघून गेला नाही का. मला एकदम असं वाटायला लागलं मी आता साधा माणूस.
<chuckles> चांगली गोष्ट आहे, असंच राहिलं पाहिजे माणसाने.
हा. असं.
चालेल मग मी अ, आवरते माझं, तुम्ही झोपा इथे, ठीक आहे.
हा हा, करतो आराम. चल.
हम्म.
माझ्या नवऱ्याचे बॉस एवढे मोठे माणूस आहेत, तरी पण किती सर्वसामान्यसारखे राहत आहे माझ्या घरी. चहा पण पिला त्यांनी. मला असं वाटतंय यांच्याकडनंच गोड बोलून थोडे पैसे काढून हे घराचं लोन कर्ज फिटवून टाकावं लागेल. कसं आहे मग, कर्ज मिटून गेलं का नवऱ्याला इकडे बोलवता येईल. किती दिवस अशी एकटी राहणार आहे मी. ठीक आहे, चल बोलूनच बघते. हम्म, झोपले आहेत का?
हा नाही, आता डोळा लागणारच होता.
अच्छा.
हा, छान आहे, बरं वाटतं मला, एकदम असं शांत वाटायला लागलं बरं.
हो ना, मला शांत वाटत नाही ना.
मग तुम्हाला शांत करू का?
म्हणजे?
म्हणजे अं, तुमचं काही प्रॉब्लेम आहे का बा असं?
हो, प्रॉब्लेम तर आहे ना. एवढं कर्ज आहे, ते कर्ज असल्यावरती माणसाला झोप कशी लागणार आहे निवांत?
हा, नाही बरोबर आहे.
अं, मी तसं एक विचारू का तुम्हाला?
बोला ना, बोला.
बघा, तुम्ही बॉस आहे माझ्या नवऱ्याचे, असं बोललं तर नाही पाहिजे मी, पण मग तरी हिंमत करून बोलते मी तुमच्याशी.
नाही, बोला बोला, काय हरकत नाही.
अं, तुम्ही मला थोडं कर्ज फेडायला मदत करू शकता का?
आता मदत अं, तसं मी असं मदत करत नाही. कसं आहे, मी कंपनीत काम देतो, काम केलं त्याचे पैसे देतो, पण अशी मदत अ, शक्यतो करत नाही मी. म्हणजे माझे नियम आहेत काही नाही का, त्याच्या बाहेर जात नाही मी.
मग कसं काय मदत करू शकता तुम्ही?
नाहीच करू शकत नाही.
नाहीच करू शकत.
नाही नाही, शक्यच नाही.
पण मग त्याच्या बदले मी तुम्हाला जर काही दिलं तर तुम्ही मदत करू शकता का?
आता तुम्ही काय देणार आहे हे बघा, मग चहा दिला तेवढंच, बरोबर. अजून काय देणार? मी तर काही बाहेरचं जास्त काही घेतच नाही.
अच्छा. पण मग तुम्हाला अं, थोडी मजा दिली असती आणि मग तुम्ही मला थोडं कर्जाला मदत केली असती, असं मी म्हणत होते. बघा तुम्हाला काय वाटतं.
अरे ब- हा, म्हणजे आलं लक्षात माझ्या. तसं मी पण खूप दिवसापासून एन्जॉय केलेलाच नाही आहे.
मग तो एन्जॉय करून घ्या ना माझ्यासोबत.
आता पण मग तुमच्या नवऱ्याला काय वाटेल? घरी जायला सांगितलं आणि असे उद्योग केले मग?
नाही ना, ही गोष्ट तुमच्यात आणि माझ्यातच राहील ना, त्यांना सांगायचीच नाही.
हो, असं करायचं का?
हो.
तुम्ही बोलल्या मग?
मी कशाला बोलणार आहे? ही गोष्ट मी माझ्या नवऱ्याला सांगू शकेल का? तो मला सोडून नाही देणार का मग?
हा नाही, बरोबर आहे, बरोबर.
मग?
हुशार आहे तुम्ही. मीच कशाला सांगेल नाही का?
हां.
हम्म, माझं भांडं फुटलं तर मला त्रास होईल ना.
हो. मग काय विचार केला तुम्ही?
अ, करू एन्जॉय, तसं काही नाही. आता तुम्ही एवढ्या सुंदर आहेत नाही का, तुम्हाला नाही म्हणता येणार नाही ना.
हं.
पण मग किती पैसे पाहिजे तुम्हाला?
बघा ना, वीस लाख रुपये भेटत असतील तर.
अरे बापरे, वीस लाख खूप होतं.
मग द्या तुमच्या हिशोबाने.
दहा एक लाख देतो.
दहा एक लाख का?
हा.
चालेल ना, भरपूर लोन हलकं होऊन जातं माझं.
हो हो चालेल, मग दहा देतो. मग अजून एखाद वेळेला आलो तेव्हा दहा देईल.
चालेल चालेल.
पण मग ते आता नाही देता येणार बरं का.
मग?
मग आता कॅश थोडी आणलेली.
मग कसे देणार तुम्ही?
सकाळी उठलो का इथं बँक आहे माझ्या, इथं बँकांमध्ये माझी खाती आहे, त्या खात्यातून मला बॅगा भरून आणावं लागते.
हं. हा, चालेल ना.
हा
सकाळी जाऊन तुम्ही घेऊन या पैसे.
हो चालेल, देतो मी.
हं.
खूप छान वाटतो,
हं.
खूपच सुंदर आहे.
मला पण.
सकाळ झाली म्हटलं.
जागच नाही आली.
हा,
रात्री खूप टाइम झाला ना आपल्याला.
खूप तृप्त वाटलं मला.
<chuckles>
खूप दिवस झाले हो या गोष्टी केल्याच नव्हत्या मी.
अच्छा.
आज एकदम मन भरून गेलं माझं, आत्माच तृप्त झाला.
<chuckles>
दहा लाख सुद्धा एकदम क्षुल्लक वाटतंय तुम्हाला द्यायला. मी आज वीस लाख देऊन टाकतो तुम्हाला.
वीस लाख?
हो देऊन टाकतो. काय शेवटी जीवनात काय हेच तर महत्त्वाचं आहे.
चालेल. चालेल.
सुख आणि आनंद हे हेच जीवनात महत्त्वाचं आहे, बाकीचं नाही.
हो, बरोबर आहे.
एवढे पैसे काय करायचे, गचकलो तर इथंच राहून जाईल ना सगळं.
बरोबर आहे. <chuckles>
<laughs> देऊन टाकतो. हा बा, तुमचे वीस लाख फेडले तर मला ते पुण्य लागल्यासारखं होईल, आहे का नाही?
<chuckles> हो.
चला मग मी बँकेत जातो, पटकन पैसे काढून आणतो. हं बॅगा भरून आणतो, वीस लाख आणतो मी.
चालेल, चालेल.
हां का अजून जास्त पाहिजे?
हो, हो. बघा तुमचा विचार.
पाच एक लाख खर्चायला देतो, पंचवीस लाख.
चालेल.
हा
हां.
असं वाटतं सोडूच नाही.
<laughs> मन नाही भरलं का?
हा? नाही म्हणजे.
जा जा पटकन जा बँकेत आणि काढून आणा पैसे.
ओके ओके, चला. जर्किन घालून घ्या.
हो हो.
हा.
रात्रभर जागी होती, आता थोडी झोपून घेते. अरे सकाळ झाली नाही की नवऱ्याचा फोन चालू. हॅलो.
हॅलो.
हा बोला ना.
अगं काय करते?
अहो काय नाही, खातिरदारी करते तुमच्या बॉसची.
माझ्या बॉसची?
हो.
आणि माझा बॉस तिकडं आलाय असं?
हां.
अगं तू एडीबिडी झाली का? माझा बॉस इथं समोर आहे माझ्या.
अहो नाही हो, एक माणूस आलेला आहे घरामध्ये.
एक माणूस आलेला आहे घरामध्ये?
हां, तुमचा बॉस सांगत होता तो.
अगं माझा बॉस कुठंच जात नाही. त्याचं एवढं मोठं आलिशान घर आहे, फार्म हाऊस आहे, सगळं काही आहे. तो कशाला दुसऱ्याच्या घरी जाईल?
अहो हा, त्यांचं फार्म हाऊस आहे, पण मग त्यां ते म्हटले की मी रात्री इथंच झोपून घेतो असं.
अगं पण माझा बॉस माझ्या समोर आहे.
अरे बापरे. हम्म, बरं बरं ठीक आहे, ठेवा, मी नंतर फोन करते.
अगं तो कोण माणूस आहे त्याला बाहेर काढ, फोटो पाठव मला त्याचा.
हो हो, काढते बाहेर मी.
हा हाकल त्याला पटकन. कोणी असल बेरुपिया चोरून बिरून घेऊन जाईल काही घरातून.
हां हां. अरे बापरे, म्हणजे तो माणूस माझ्या नवऱ्याचा बॉस नव्हता? म्हणजे हा सगळा त्याचा प्लॅन होता. म्हणजे आता तो पैसे घ्यायला गेलेला आहे, आता तो परत येणारच नाही. त्याचा नंबर बी नाही माझ्याकडे. बाई मी फसली, मी भोळी त्याच्या भेक्यामध्ये येऊन गेली. मला काहीच समजलं नाही मी काय करून बसली रे देवा. आता तर नवऱ्याला पण सांगता येणार नाही.